Hello friends, welcome to my new blog. तर कसे आहात? पाच सहा दिवसाच्या ब्रेकनंतर मी पुन्हा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आत्ता आम्ही चाललो आहे मेला फिरण्यासाठी. तर आता इथे डॉली काय म्हणते बघा.
बारिश का मौसम था, दिन बड़ा ही औसम था, मेला जाने का मन था, छाता घर पे भूल गया, जोरदार फिर बारिश हुई, भीग के मुझको सर्दी लगी, कोल्ड हुआ, फीवर आया, हालत मेरी हो गई कैसी आ आ आ अच्छी.
तर आता इथे मी दरवाजा वगैरे बंद करून घेतला आणि इथे यांनी गाडीसुद्धा बाहेर काढली. तर आता गाडीवरून चौघं जायचं म्हणजे थोडंसं अवघडच होतं, तरीसुद्धा कसंबसं आम्ही पोहोचलेलो आहे हॉकी स्टेडियममध्ये. हे खूप मोठं स्टेडियम आहे आणि इथे गरबा खूप मोठा होतो. तर आता तुम्हाला दाखवते मुली कशा प्रकारे गरबा खेळत होते, मुलं मुली दोन्हीसुद्धा. तर आता तिकडचा गरबा बघितल्यानंतर आम्ही एका दुसऱ्या मंदिरामध्ये गेलो, अन्नपूर्णा मंदिरामध्ये. आणि तिथंसुद्धा बाहेर असा मेला लागलेला होता आणि आतमध्ये तिथंच गरबासुद्धा चालू होता. पण गर्दी खूप असल्यामुळे आम्ही गरबा बघण्यासाठी काही गेलो नाही, मेल्यामध्येच थोडंसं फिरलो.
प्रेम किती हसतोय. त्याच्या त्याच्यापेक्षा एंटरटेनमेंट आपलं जास्त होते. चली जात पाहिजे तर मजा ले रहा है, उसको मेहनत करने की जरूरत
आता तुझा उघडतोय.
ए डॉली डॉली.
त्यानंतर आम्ही ह्या ट्रेनमध्ये बसायला आलो. तर मी आणि नीरज आलो होतो बसायला, डॉली काय आली नव्हती. तर आता तुम्हाला दाखवते ट्रेनमधलं.
हा, ए इकडे इकडे बघा.
ये क्या? यस, मेरे को इतना पुढे
या पकडत कुठून जाते ती त्याच्यावर येणार. बापरे बापरे.
भाई कितना मजा आ रहा है ड्रैगन में तो कितना मजा है। वाह हाय मजा आ रहा है।
एक राऊंड झाला, दुसरा राऊंड. बापरे.
कितना मजा आता है ड्रैगन में। वाह टाइगर कितना अच्छा दिखाता है।
धीरज बघ.
यस, अरे ओ ओ ओ आ, आ,
प्रेम प्रेम बघ.
आता खाली जाणार। आ, वा, अरे
बापरे. प्रेम इकडे बघ प्रेम.
काय करणं।
Pizza, pineapple juice. खाली असती घेतले असं वाटलं असतं हे काय वा काय.
कौन सी खाएगी?
राज.
मेरे को पहचान जाएगा नहीं, अब भी बात करें। ओए ए सुनो।
खा खा खा.
आता मेला तर एन्जॉय झाला. तर आता तुम्हाला दाखवते ही चार मी ब्लाऊजं तयार केलेली. एकाच मैत्रिणीची ही चारी पण ब्लाऊजं होती. तर हे ब्लाऊजला थोड्याशा प्लेट्स टाकायच्या होत्या बाहीवरती, जास्त नाही. आणि बघा मी अशा प्रकारे हा गळा केला होता. त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जो गळा आवडतो तो करा आणि पण सिम्पलच करा. मग मी असे सिम्पल सिम्पलच शिवलेले आहेत. लेस वगैरे गळ्यांना काही लावले नाही, जास्त झगमग त्या ताईंना आवडत नाही. बघा चारीसुद्धा खूप भारी झालेले आहेत. भेटूया फ्रेंड्स आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.